शिकवण, इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी. आले किती गेले किती उडून गेले भरात, आले किती गेले किती उडून गेले भरात, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानवबिंदू, स्वराज्यस्थापक रयतेचे राजे शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजींवर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो. सह्याद्रीच्या कड्याकोपऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगरमाथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे शहरातील आणि शहरांतरातील ज्यापुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, ज्याला कितीही विशेषणे लावली तरी कमीच पडतील असा आदर्श राजा, राजा म्हणजे शिवछत्रपती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभूनिय दिसते जगती, राजा शोभूनिय दिसते जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. आज 19 फेब्रुवारी 1630 या सोनियाच्या दिनी, या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफाचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमानात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी, या थोर दिनी महासाहेब जिजाऊच्या पोटी बालशिवाजींचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिल्ला चंदनाचा त्या शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिल्ला चंदनाचा त्या शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रू गरजला, हातात घेऊन तलवार शत्रू गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन या गेला, महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन या गेला. बाळराजांचे त्यांचे पिताजी शहाजीराजांचा फारसा सहवास लागला नाही, तरीही मासाहेब जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. बाल शिवाजी बालवयातच स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण स्वराज्य निर्मितीच्या ध्येयापासून ते किंचितही बाजूला सरले नाही. शिवाजी महाराज हे अष्टपैलू सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा बंदोबस्त केला. त्यांनी आपले अवघे आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी खर्च केले. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजींची शिकवण, हीच छत्रपती शिवाजींची शिकवण. अशा या महान लोककल्याणकारी राजाचा मृत्यू दिनांक 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाला. आज जरी ते आपल्यात नाही तरीही त्यांचे कार्य, साहस्य, जनतेविषयी भावना आणि आपल्याला चांगले काम करण्यासाठी प्रेरणा व शक्ती देतात. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन की, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, विश्वाच्या मातीच्या कणांवर आणि विश्वासाच्या प्राणावर, मातीच्या कणांवर आणि विश्वासाच्या प्राणावर राज्य करणारा राजा म्हणजे, राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती, शिवछत्रपती. अशा या महान राजास कोटी कोटी प्रणाम करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. धन्यवाद.